कुडचडे येथील होडर पुलावरून नेण्यात येत असलेल्या नवीन पाणी पुरवठा पाईपलाईनचे काम सुरू असताना एक अजब प्रकार उघडकीस आला. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोणतेही अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असताना दिसत नाहीत. या पाईपलाईनमधून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. एका बाजूला गोव्यात पाण्याचे नियोजन आवश्यक असताना दुसऱ्या बाजूला मात्र PWDच्या निष्काळजीपणामुळे पाण्याची मोठी नासाडी होताना दिसत आहे. याचा थेट फटका सामान्य नागरिकांना पाणी टंचाईच्या रूपात बसण्याची शक्यता आहे.
आमकां हिंगा व्हडार गांवांत कालच्यान काल पांचा सावन उदक ना जाल्लें आनी हें उदक हिंगा ब्रिजाचेर सावन हांवच रावता. आमी तुका सगळें सांगलें कितें तुका लोक फोन केला हांवें, मागीर तूं घेयना जालो. तेन्ना हें उदक आमच्या गांवच्या लोकांक मेळपाचें तें वेस्ट जाता आनी हें बिलां सगळीं आमकां येता. सुभाष फळदेसाय आहा, मिनिस्टर आहा वॉटर सप्लायचो, तेणें इमिजिएट बंद करपाचें आनी हें लोकांक त्रास जाता तेजेर कितें तरी एक्शन घेवचें आनी उदक आतां लोकांक हें बील वयता न्हू तें बील स्टॉप करचें.
सिरील बाब, आनी एक आसा, चार वरां जालीं उदक वयता आनीक आमी म्हणटा हांगा पीडब्ल्यूडी इंजिनियर किंवा सुपरवायजर आसपा, आतां तुमकां दिश्टी पडलो कोण?
आमकां हिंगा एकलो इंजिनियर, एका पीडब्ल्यूडी इंजिनियर कोणूच ना वॉटर सप्लायाचो आनी एक मनीस ना. हे कॉन्ट्रॅक्टर जाय तशें करता आनी कोण तेंचेर एक्शन घेयना.